श्रीराम जय राम जय जय राम. भगवान श्री गणेश आणि माता सरस्वती यांना वंदन करून आज आपण नामफळ, मागच्या भागामध्ये आपण नाम महिमा जो आहे तो पाहिला. आजच्या भागामध्ये आपण नाम संकीर्तन केल्यानंतर काय फळ मिळते, नाम संकीर्तन केल्यानंतर काय फळ मिळते यावर प्रकाश टाकणार असो. भगवंताचे नाम जे आहे ते भगवंतापेक्षा मोठे आहे. तसे कोणताही जीव, मनुष्य प्राणी त्याच्या स्वतःच्या फायद्याशिवाय कोणतीच गोष्ट करत नाही असे शास्त्र सांगते. मग प्रश्न निर्माण होतो, नामाने काय मिळते? याकरिता जे समर्थ रामदास स्वामी आहेत यांच्या अनुभवांच्या काही कोटी आहेत, त्या म्हणजे भगवंताचे 1 कोटी नाम संकीर्तन झाले तर आरोग्य प्राप्ती होते. 2 कोटी नाम संकीर्तन झाल्यानंतर संपत्ती प्राप्त होते. 3 कोटी नाम संकीर्तन झाल्यानंतर यश आणि कीर्ती मिळते. 4 कोटी नाम संकीर्तन झाल्यानंतर इहलोकीची म्हणजे पृथ्वी तलावरील सर्व सुखे प्राप्त होतात. 5 कोटी नाम संकीर्तन केल्यानंतर काम, क्रोध, लोभ जे इतर विकार आहेत ते विकार नष्ट होतात. 6 कोटी नामस्मरणामुळे, नाम संकीर्तनामुळे ज्ञानप्राप्ती होते. 7 कोटी नामस्मरणामुळे तुम्हाला जशी पाहिजे तशी धर्मपत्नी मिळते. 8 कोटी, 8 कोटी नामस्मरणामुळे, नाम संकीर्तनामुळे अपमृत्यू टळतो. 9 कोटी नामस्मरणामुळे स्वरूप साक्षात्कार होतो. 10 कोटी नामस्मरणामुळे आपल्या पूर्वजन्मीचे जे काही प्रारब्ध आहे ते प्रारब्ध नाश पावते. 11 कोटी नामस्मरणामुळे संचित कर्मनाश होतो आणि 12 कोटी नाम संकीर्तनामुळे आपले जे क्रियामान कर्म आहे ते संपते आणि 13 कोटी नाम संकीर्तन, नाम स्मरण केल्यामुळे ज्या देवाचे, जे आपले इष्टदैवत आहे त्या इष्टदेवतेचे जो जीव नाम स्मरण करतो तो देव त्या नाम संकीर्तन करणाऱ्या मानवास प्रत्यक्ष भेट देतो. असे रामदास स्वामींनी 13 वर्षात 13 कोटी नामस्मरण केल्यामुळे मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांनी रामदास स्वामींना प्रत्यक्ष भेट दिली. 13 कोटीच्या पुढे जर नाम स्मरण झाले तर प्रत्यक्ष भगवंत स्वतः त्यांच्या पाठीमागे उभा राहतो. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवारावया.
निर्वाणी गोविंदासे मागे पुढे, निर्वाणी गोविंदासे मागे पुढे, काहीच साकडे नेदी पडो. नामामुळे भक्ती मिळते, मुक्ती मिळते आणि मुक्तीही मिळते. नामामुळे अनेक फायदे होतात, पण पथ्य पाळले पाहिजे. आपण आजारी पडल्यानंतर औषध घेतो, परंतु जर पथ्यच पाळले नाही तर तो आजारी माणूस दुरुस्त होणार नाही. म्हणजे काय करायला पाहिजे आणि काय करू नये, सेव्य काय आहे आणि असेव्य काय आहे, त्या बाबतीत काही प्रमाण आहेत. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्ये सांभाळावी, काम क्रोध मीठ मिरची याची घेऊ नये रुची, अशा मनीषा तेल घट याचा येऊ दे रे वीट, भक्तिभाव तूप पोळी याशी सावध हो निगळी, तुका म्हणे औषध घ्यावे तेने ब्रह्मानंदी राहावे, तुका म्हणे औषध घ्यावे तेने ब्रह्मानंदी राहावे. पथ्यनाम विठोबाचे अनिक वाचे नसी. पथ्य न पाळता औषध जर घेतले तर गुण येईलच कसा? भगवंताचे जे 10 नाम अपराध आहेत ते यापुढे सांगितले गेलेले आहेत. सनिंदा सती नाम वैभवं कथा श्रीशेषयोर्भेदी वीरश्रद्धा गुरुशास्त्र वेदवचने नाम्न्यर्थवाद भ्रम नामस्थिती निशित प्रति विहित त्यागो हि धर्मांतरे साम्यं निषिद्ध प्रति विहित त्यागो हि धर्मांतरे साम्यं नाग्निजपे शिवस्य च हरे नामापराधादश. भगवंताचे जे 10 नाम अपराध सांगितले आहेत ते म्हणजे कोणते? मानवाने जर आपल्याकडून देवाचे नाम संकीर्तन होत नसेल तर श्रवण करा, परंतु हे जे 10 अपराध सांगितलेले आहेत ते करू नका. नंबर 1, हरिदासाची निंदा करणे.
नंबर 2, विष्णू शंकर हरिहर यांच्यामध्ये भेद पाहणे. नंबर 3, नामावर श्रद्धा नसणे. नंबर 4, गुरु. नंबर 5, शास्त्र. नंबर 6, वेद यांच्यावर विश्वास न ठेवणे. नामाने काय मिळेल असा संभ्रम असणे. नामशक्तीवर निषिद्ध गोष्टी करणे, विहित गोष्टीचा त्याग करणे आणि शेवटचे दहावे म्हणजे धर्मांतर करणे. धर्मांतर करणे हा सुद्धा एक अपराधच आहे. आपणाला ज्या कुळामध्ये आपल्याला धर्मामध्ये जन्म मिळालेला आहे त्या धर्माचे आपण रक्षण केले पाहिजे. आपण धर्माचे रक्षण करणार तर आपले रक्षण होईल. म्हणून धर्मो रक्षती रक्षितः हे भगवान शंकर आणि भगवान महाविष्णू नारायण नामामधील अपराध सांभाळून नाम घेतले तर फळ का प्राप्त होणार नाही? चार चौपाईमध्ये तुलसीदास चौघांचे फळ सांगतात. नाम जनेऊ नाम प्रतापू, जगप्रिय हरि हरि हर प्रिय आपू. नामू जपत किनू प्रसादू, भगत शिरोमणी भे प्रल्हादू. ध्रुव सगलानी जपेत हरिनाम, पायऊ अचल अनुपम ठाऊ. सुमिरी पवन सुत पावन नामू, आपने बसे बस करी रखे रामू. याचा अर्थ म्हणजे नारद नामाचा प्रताप जाणतात. जगातील काही लोकांना हरिप्रिय आहेत, काहींना शिवप्रिय आहेत, पण हरिहर भगवान महाविष्णू नारायण आणि भगवान शिवशंकर यांना नारद प्रिय आहेत. प्रल्हाद नाम जपल्यामुळे भक्तामध्ये शिरोमणी ठरले. दुर्वास नामामुळे अचल असे ध्रुवपद मिळालेले आहे आणि हनुमंतरायांनी नाम सामर्थ्यामुळे भगवान श्रीराम यांना आपल्या ताब्यामध्ये ठेवलेले आहे. तात्पर्य, नाम जर पथ्य सांभाळून घेतले तो भक्त जो आहे नामी परमात्म्यापेक्षा श्रेष्ठ ठरतो. हे नामाचे फळ आहे. राम म्हणा, पण व्यसने सोडून एक चिंतन. मुक्ती चार आहेत, मुक्ती चार आहेत, मात्र चार वेगवेगळ्या साधनामुळे एकच मुक्ती मिळते. चार वेगवेगळ्या साधनामुळे फक्त एकच मुक्ती मिळते, त्या म्हणजे नंबर 1 समीपता. समीपता मुक्ती हिच्यापासून आपल्याला काय लाभ होईल? देवाचे सानिध्य प्राप्त होणे ही मुक्ती उपासना किंवा पुण्याईमुळे मिळते. त्यामध्ये उदाहरण सांगण्याचे म्हणजे पुण्यकाळ त्यांचा राहिला उभा, देवकीच्या गर्भा देवाले. देवाचे सानिध्य लाभणे म्हणजे आपल्या घरामध्ये, आपल्या कुळामध्ये, आपल्या समोर, आपल्या घरामध्ये देव जन्माला येणे म्हणजेच समीपता, देवाचं सानिध्य लाभणे. वसुदेव देवकी, नंद आणि यशोदा यांना भगवान श्रीकृष्णाचे सानिध्य लाभले. देव त्यांच्या घरी आला म्हणून त्यांना समीपता ही चार मुक्तीपैकी एक मुक्ती मिळालेली होती. नंबर 2 सलोकता. सलोकता म्हणजे देवांचा लोक प्राप्त होणे. विष्णूंची उपासना करणाऱ्यांना भगवान महाविष्णू नारायण यांची उपासना करणाऱ्यांना वैकुंठ, भगवान श्रीराम यांच्या उपासकांना साकेत धाम आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या उपासकांना गोलोक प्राप्त होतो. ही मुक्ती तपामुळे मिळते. यामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठामध्ये आणि तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामध्ये स्पष्ट शब्दात सांगितलेले आहे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, तपाचे सामर्थ्य तपीन मला मूक, तपाचे सामर्थ्य तपीन मला मूक नामे चिरंजीव कल्प वैकुंठ नांदे.
चिरंजीव कल्प वैकुंठ नांदे, वैकुंठा जावया तपाचे सायास. करणे लागे ना सजीवा बहु, करणे लागे ना सजीवा बहु. 3 नंबरची जी मुक्ती आहे ती स्वरूपता आहे. देवाचे रूप प्राप्त होणे, भगवंताचे रूप प्राप्त होणे म्हणजे स्वरूपता. ती मुक्ती ध्यानामुळे प्राप्त होते. सतत भगवंताचे नाम संकीर्तन, आपल्या हृदयामध्ये परमेश्वराला पाहणे, जे आपले इष्टदैवत हरिहर आहेत यांना आपल्या मनामध्ये ध्यानमग्न करून त्यांच्याशी एकरूप होणे म्हणजेच देवाचे रूप प्राप्त होते. ध्यानी द्याता पंढरी राया, मनासहित पालटे काया. आपण जिकडे जिकडे पाहू तिकडे तिकडे आपणाला भगवंताचे रूपच दिसते. म्हणून ही स्वरूपता जी मुक्ती आहे तिला देवाचे रूप प्राप्त होणे. तसे आपण ध्यान धरून भगवंताचे चिंतन करा, म्हणजे ही सृष्टी जे हे जग जे आहे ते आपणाला स्वरूपता या मुक्तीसारखे दिसेल. नंबर 4ची जी मुक्ती आहे सायुज्यता. सायुज्यता म्हणजे ब्रह्मरूप होणे, मोक्ष मिळणे. सायुज्यता म्हणजे ब्रह्मरूप होणे, मोक्ष मिळणे. ही मुक्ती ज्ञानाने प्राप्त होते. आपण आपल्याकडे आपल्या हिंदू धर्मातील ज्या ग्रंथ संपदा आहेत त्या घेऊन या, भगवंताचे, हरिहरांचे, देवांचे, देवी देवतांचे ज्ञान ग्रहण करा, म्हणजे सायुज्यता ही मुक्ती आपणास मिळणार. कारण भगवंताचे ज्ञान प्राप्त झाल्याशिवाय, भगवंताचे ज्ञान प्राप्ती झाल्याशिवाय आपण भगवत भक्तीकडे वळणार नाही. त्यामुळे आपण भगवंताचे ज्ञान प्राप्त करणे हे फार गरजेचे आहे. या चारही मुक्ती जर आपणाला पाहिजे असतील तर आपण सोपा उपाय तो म्हणजे नाम संकीर्तन. भगवंताचे सतत वेळ मिळेल त्यावेळेला नाम संकीर्तन करत राहा, जेणेकरून या चारही मुक्ती आपल्या पायापाशी राहतील. या चारही मुक्ती नामाच्या सेविका आहेत. त्या जो नाम संकीर्तन करणारा महात्मा आहे त्यांच्यापाशी सेविका म्हणून उद्या टाकतात. तुकाराम महाराज आपल्या काव्यामध्ये लिहितात,
तुका म्हणे नामापासी चारी मुक्ती, तुका म्हणे नामापासी चारी मुक्ती, ऐसे बहुत ग्रंथी बोलिले, ऐसे बहुत ग्रंथी बोलिले.
ज्ञानेश्वर महाराज आपल्या हरिपाठामध्ये लिहितात,
नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्तीचारी घरी त्यांच्या, भक्ती मुक्तीचारी घरी त्यांच्या.
म्हणून बाबांनो, आपण जे आहे ते भगवंताचे फक्त नाम संकीर्तन करा, कारण नाम महिमा तो आपण जाणलाच. भगवंताचे नाम हे भगवंताच्या नामापेक्षा मोठे आहे आणि नाम फळ जे आहे, भगवंताचे नाम जे आहे, त्याचे फळ जे आहे ते आपणाला या कथेच्या माध्यमातून आपल्या पुढे मांडलेले आहे. आपण भगवंताचे नाम संकीर्तन करून या जीवाचा उद्धार करून घ्यावा अशी मी आपल्या चरणी नतमस्तक होऊन आपणास विनंती करत आहे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय.